नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत माजलगावमध्ये. इथे अ, या प्लॉ प्लॉटची हार्वेस्टिंग चालू आहे. तर अ, इथं अ, स्वतः शेतकरी आणि व्यापारी देखील अवेलेबल आहे. तर आपण यांच्याकडून माहिती घेऊया आणि बघूया कसं काय रेट लागलेला आहे या प्लॉटला आणि कशी यांचा अनुभव राहिलेला आहे. तर नमस्कार सर, आपलं नाव काय आणि अ, कसा प्लॉट आहे आणि अ, थोडी आम्हाला माहिती द्या याबद्दल.
माल हे जे ना मॅक्स कंपनीचा आहे. माल हे आपण घेतलेला आहे साडेसहा रुपये किलो. माल एक नंबर आहे. दोन ते सहा सात आठ माल एकदम बेस्ट आहे.
अ, हे कुठं प्लॉट आहे हा, कुठं आहे?
हे माजलगावमध्येच आहे, सीड फार्ममध्ये जवळ आहे.
आणि अ, हा जो प्लॉट तुम्ही घेतलेला आहे तर अ, या प्लॉटमध्ये अंदाजे किती माल निघेल पूर्ण प्लॉटमध्ये?
हे प्लॉटमध्ये पंधरा ते पंधरा टन माल आहे.
पंधरा टन माल आहे.
हम्म, ते गाडी लावली आपण मोठी चौदा टायर.
हम्म, हम्म. सीझनच्या हिशोबाने आता ही जी साईज बनलेली आहे तर किती प्लॉटमध्ये ही साईज बनते आणि किती प्लॉट असे फेल जातात?
हम्म.
ह्या वर्षी खूप असं झालेलं आहे की वातावरणाचा खूप परिणाम प- पडलेला आहे टरबूजावरती.
हम्म.
तर काय म्हणू इच्छिता याबद्दल तुम्ही?
यावर्षी प्लॉट तर बरेच फेल झालेले आहे.
हम्म.
सध्या एक माल काढायला एक नंबर माणसं ही आहे. हे भोई समाज जे काम करतात ना त्यांच्यापाशी ॲव्हरेज येतात, पण पर माल यांनी का क्वालिटी आहे ना एकदम बेस्ट काढलेली.
हम्म. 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 ध- हम्म.
साईज बी व्यवस्थित आहे, एकदम क्वालिटी बी आहे.
धन्यवाद सर. आणि हे आहेत शेतकरी, तुमचं नाव काय?
माझं नाव अर्जुन शेंडगे.
हम्म.
हे फेब्रुवारी सातची लागण आहे. बी बी लागण.
सात फेब्रुवारीची लागवड. हम्म. आणि हा कुठं आहे प्लॉट?
हे माजलगावमध्येच आहे, सीड फार्मच्या बाजूला.
एक्झॅक्ट सीड फार्मच्या बाजूला आहे.
हम्म.
कसा अनुभव राहिलेला आहे तुमच्या या दोन तीन महिन्यामध्ये?
काय नाही, चांगलं आहे, पण थोडं हे आज वातावरणामुळे हे आवरेज थोडं भेटलं नाही म्हणा.
हम्म. परंतु साईज मस्त बनलेली आहे आणि रेटच्या बद्दल काय सांगू इच्छिता?
साईज साईज बनली, साईज नंबर एक बनली. रेट थोडे कमी झाले, रेट थोडा हम्म, थोडे रेट उतरले वातावरण वातावरण हम्म, हम्म,
कमी आहे ना रेट? वातावरण पण खूप जास्त आहे, अं, गरमी जास्त असल्यामुळे तुम्ही रेट नेमकं तुम्ही जा हा जो प्लॉट लागले लागवड केलेली आहे ही तुमची लागवड अं, तुमच्या हिशोबाने कधी लागवड केली पाहिजे शेतकऱ्यांनी?
हम्म. थोडे लवकर पाहिजे, थोडे हे उन्हात नाही का पाहिजे.
बरोबर. तर धन्यवाद मित्रांनो, बघू शकता आपण व्यापारी आणि शेतकरी यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.